नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा आज मी बनवला आहे मटार पुलाव. किती सुटसुटीत आणि एक ना एक आपला तांदूळ सुटसुटीत झालेला आहे. म्हणजे एवढी टेस्ट तर ना खूप छान. चला आपण रेसिपी बघू. मी इथे घेतला आहे दोन कप तांदूळ. तुम्ही तुमच्यानुसार म्हणजे कमी जास्त करू शकता. आम्हाला जेवढं पुरेल तेवढं मी दोन वाट्या घेतले. तर मी इथे बासमती, मोठा बासमती तांदूळ घेतला आहे. बासमती किंवा तुम्ही साधा कोणताही घेतला ना तरी चालेल. मी जे ट्रिक सांगणार आहे ना त्यानुसार तुम्ही कोणताही तांदूळ घ्या, तुमचा तांदूळ एकदम सुटसुटीत आणि एकदम मोकळा होईल. तर मी इथे आपण तांदूळ पाणी टाकून एकदम छान स्वच्छ ना धुवून घेऊयात. म्हणजे त्याला जे काही माती किंवा असं पावडर वगैरे लावलेलं असतं ना तर ते निघून जाईल. मी तर हे माझं आता धुवून झालेलं आहे. तर मी हे पाणी काढून घेते. हे बघा, ते छान आपले धुवून घेतलेले आहे तांदूळ. तर मी ते पाणी टाकून तांदूळ बुडेपर्यंत पा पाणी टाकायचं आणि एक वीस मिनटं हे आपण असंच ठेवून देऊया. तिकडे आपण तोपर्यंत फोडणीची तयारी करूया मस्त पुलाव. तर मी इथे दोन चमचे तेल टाकणार आहे आणि एक मोठा चमचा तूप. तुम्ही तूप टाकून बघा, अप्रतिम टेस्ट येते बरं का. हे घरचं तूप आहे, मी घरीच बनवते. तर इथे मी खडा मसाला घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही खडा मसाला जे अवेलेबल असेल ते घेतलं तरी चालेल. इम्पॉर्टंट काय आहे की विलायची जी घेतली आहे ती फोडून टाकायची. त्यांनी जास्त म्हणजे जो नाही फोडले ना ते तशीच आतमध्ये त्याचा सुगंध राहतो, ते बाहेर येण्यासाठी तुम्ही फोडून टाका. तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी इथे दोन मोठे कांदे आणि एक मोठा टोमॅटो घेतला होता. तर मी आता कांदा टाकून घेते आणि आपण छान हे परतून घेऊया. आपला कांदा एकदम असा लाल झाला पाहिजे, म्हणजे त्याच्यातलं म्हणजे कांद्यातलं जे पाण्याचे सत्व आहे ते पूर्ण निघून गेलं पाहिजे. तोपर्यंत आपण हे कांदा छान परतून घेऊया. एक एखाद दोन मिनिटात कांदा आपला छान परतून होऊन जाईल. आता हे बघा, आपला कांदा छान परतला आहे. तर मी याच्यामध्ये टाकते एक मोठा चमचा अद्रक लसूण कोथिंबीर पेस्ट. तुम्ही एक नोटीस केलं असेल, माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये मी अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्टच टाकते. एकदम तुम्ही करून बघा, खूप छान चव येते. फक्त अद्रक लसूण न टाकता अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट करून टाका. मग मी इथे दोन हिरव्या मिरची घेतल्या आहेत, आतमधून कापून घेतल्यात. आपण नंतर मसाले टाकणार आहोत, पण हिरवी मिरची टाकली तर दिसायला पण छान दिसते आणि थोडंसं त्याचं तिखटपणाही येतो.
ते इथं झालं आहे तर आपण एक टोमॅटो मी बारीक कापून घेतला होता, तर तो मी पण टाकून घेऊया. आपण एक छान टोमॅटो शिजेपर्यंत एक एक दीड मिनटं परतून घेऊया आपण. ते बघा झाले. तर मी याच्यामध्ये मी ते दोन बटाटे कापून घेतले होते, ते आपण टाकून घेऊया. दोन बटाटे, मटार, गाजर आणि फ्लावर. ज्या भाज्या तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही घेतले तरी चालेल. बीन्स, याच्यात मी बीन्स नाही घेतले, तुम्ही बीन्स घेतले तरी चालतील. तर इथे मी मटार आणि बटाटा टाकून घेतला आहे. ते छान आपण मिनिटभर परतून घेऊया. आता आपण फ्लावर आणि गाजर टाकून घेऊया. हे आपण छान म्हणजे त्याचं एक कच्चापणा घालवूया भाज्यांचा. थोडंसं एक एक मिनिट खूप झालं. पुलाव खूप छान होतो बरं का, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि आत्ता बाजारामध्ये खूप मटर आलेले आहेत, तर मटरपासून तुम्ही खूप वेगवेगळ्या रेसिपी बघू शकतात, करू शकतात. मी करून दाखवेल माझ्या रेसिपी, तुम्ही नक्की फॉलो करा. तर मी ते मसाले टाकून घेतले आहेत. मी ते एक चम्मच लाल पावडर आणि एक गरम मसाला टाकला आहे. आता मी ते एक सिक्रेट रेसिपी टाकणार आहे, सिक्रेट पदार्थ नाही का, तर तो आहे दही. याने आपली पुलावाची चव दुप्पट काय तिप्पट वाढणार आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. दही टाका किंवा दही नसेल तर लिंबू टाकला तरी चालेल, पण मी इथे दोन्हीचा वापर करते. तुमच्याकडे दही अवेलेबल नसेल तुम्ही लिंबू टाकलं तरी काहीच हरकत नाही. तर आपण हे छान एकजीव करून घेऊया. आता तुम्ही आत्ताच कलर बघू शकता किती छान आलेला आहे दही टाकल्यामुळं. तर आपण आता इथे तांदूळ टाकून घेऊया. तांदूळ आपण वीस मिनटं, फक्त वीस मिनटंच आपण भिजत ठेवायचे, जास्त भिजत ठेवायचे नाही, नाही तर त्याचे तुकडे पडून जातात. एकदम हलगत अलगत एकदम अलगत आपण हलवून घेऊया. जर एकदम ढसाळ मसाला केलं तुम्ही तर पूर्ण तांदूळ तुकडे तुकडे आणि चांगलं नाही होणार. एकदम हलक्या हाताने हलवून घ्यायचं. मी इथे मीठ टाकून घेते. मी इथे अंदाजे चवीनुसार, मी माझ्या चवीनुसार अंदाजेनुसार एक टाकत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकून घ्या. मी इथे परफेक्ट सांगत नाही मिठाचं प्रमाण इतकं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार कमी जास्त करू शकता. एकदम आता हे आपण छान हलवून घेऊया. हे एक जीव झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण आता पाणी टाकून घेऊया. तर इथे मी तीन कप सॉरी दोन कप तांदूळ घेतले होते, तर याला आपण तीन कप पाणी टाकायचं आहे. एक कप आपला झाला आहे टाकून पाणी. आता हा दुसरा कप टाकून घेते मी.
हे बघा. आणि तिसरा कप मी टाकला, पण मला वाटते व्हिडिओ नाही झाला आहे रेकॉर्ड. तर तीन कप मी पाणी टाकले आणि एक अर्धा लिंबू पिळायचा. त्याच्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर. कोथिंबीर बघा चव पण येते आणि रंगही एवढा छान दिसतो ना. हे बघा आत्ताच एवढा घरभर सुगंध पसरलेला आहे ना की खूपच. अजून ती शिजली पण नाही, ते एवढा सुगंध घरभर फिरतोय. आता याच्यामध्ये आपण टाकूया अर्धा चमच धणे पावडर. एकदम शेवटी धणे पावडर टाकायचं, तेलामध्ये अजिबात टाकू नका, वरतून टाका, टेस्ट अजून वाढेल. तर हे बघा आता आपण याला एक उकळी येऊ देऊया. उकळी आली की मग टोपण लावून एक एखादी शिट्टी आपण घेऊया. एक शिट्टी झाली की लगेच गॅस बंद करून वाफ काढून घेऊया. दोन मिनिटातच आपला पुलाव रेडी झालेला आहे. आपण आता टोपण काढून बघूया. हे बघा किती छान आपली पुलाव रेडी.